लग्नानंतर होईलच प्रेम. भाग एकोणसाठ. सगळे आश्चर्याने स्वराकडे पाहत होते. अश्विनजीही थक झाले होते. ते काही बोलणारच होते की स्वरा पुन्हा जोरात म्हणाली, मला काहीही ऐकायचं नाही. तुम्ही कोण होताय मला सांगणारे की मला काय करायचं आणि काय नाही? एक गोष्ट कान उघडून ऐका मिस्टर सिसोदिया, मी ती जुनी, भोळी, मासूम स्वरा तुमच्यासाठी तरी अजिबात राहणार नाही. तुमचं प्रत्येक बोलणं मी ऐकलं, तुमच्या प्रत्येक गोष्टीला मान दिला. तुमच्यामुळे मी माझं बालपण गमावलं. तुमच्यासाठी फक्त नेहमी तीच महत्त्वाची राहिली. माझं काही अस्तित्वच नव्हतं तुमच्या दृष्टीने. मग आता तुम्ही कोणत्या अधिकाराने मला सांगताय की मी त्यांना मनवावं? आणि मी का मनवू? ते तुम्ही होतात ज्यांनी त्या दिवशी माझ्याशी सगळी नाती तोडली होती. आज मी तोडते. निघा माझ्या घरातून आणि पुन्हा कधी मला तुमचा चेहरा दाखवायचा प्रयत्न करू नका. तुम्ही माझे बाबा नाही, सो जस्ट लीव्ह. ती एवढ्या जोरात ओरडली की एक क्षणभर अश्विनजीही थथरले. त्यांनी कधीच अशी अपेक्षा केली नव्हती, विशेषतः स्वराकडून. स्वरा अजूनही संतापाने थथरत होती. केशवजी पुढे येऊन तिला जवळ घेतलं आणि त्यांच्या छातीशी लावलं. स्वराच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. केशवजींनी तिच्या डोक्यावरून हात फिरवत प्रेमाने म्हटलं, बस बाळा बस, सगळं ठीक आहे. ते तिला प्रेमाने शांत करत होते. अश्विनजी अजूनही आश्चर्याने तिच्याकडे पाहत होते. केशवजींनी त्यांच्याकडे रोखून पाहिलं आणि कडक शब्दात म्हणाले, फक्त वय वाढल्यानं माणूस शहाणा होत नाही, हे तुम्ही आज सिद्ध केलं. खूप वेदना दिल्यात माझ्या मुलीला इथे येऊन. आता पुरे, निघा इथून आणि खबरदार, जर पुन्हा माझ्या मुलीला तुमच्यामुळे किंचितही त्रास झाला तर माझ्यापेक्षा वाईट कोणी असणार नाही. अश्विनजी केशवजींकडे पाहत राहिले. ते काही बोलणार होते, पण केशवजींनी हाताने इशारा करत त्यांना थांबवलं आणि म्हणाले, शांतपणे आणि इज्जतीने निघून जा. अश्विनजी काहीही न बोलता तिथून निघून गेले. स्वरा अजूनही केशवजींच्या छातीशी बिलगून रडत होती. केशवजींनी तिला सोफ्यावर बसवलं आणि तिचे अश्रू पुसत प्रेमाने म्हणाले, बस बाळा, का रडते आहेस? अद्वैत तिच्याशी लग्न करणार नाही. त्याने तुझ्याशी लग्न केलंय आणि तो तुझा नवरा आहे. आणि तुझ्या बापाच्या बाबतीत बोलायचं झालं तर ज्या दिवशी त्याला शहाणपण येईल त्या दिवशी त्याने जे केलं त्याचा पश्चात्ताप करायलाही उशीर झालेला असेल. शैलवीजींनी स्वराला पाणी दिलं आणि तिच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवत म्हणाल्या, तू निश्चिंत रहा, आम्ही सगळे तुझ्या सोबत आहोत. त्यामुळे आता रडणं थांबव. स्वराने ओलसर डोळ्यांनी त्यांच्याकडे पाहिलं आणि हलकसं मान हलवली. दोन्ही लहान मुलं स्वराकडे पाहत होती. तिचं रडणं त्यांना खूप वाईट वाटत होतं, पण जे काही घडत होतं ते त्यांच्या समजण्याच्या पलीकडे होतं. बानी स्वराच्या सोबत होती. तिने तिला समजावलं आणि स्वरा ते समजूनही घेत होती. पण ज्या धाडसानं तिने अश्विनजींना प्रत्युत्तर दिलं होतं ते पूर्वासमोर दाखवू शकेल का? कारण वारंवार पूर्वा तिलाच दोष देत होती, म्हणत होती की तिने तिच्या आनंदावर हक्क गाजवलाय आणि हे स्वराला सहन होत नव्हतं.
मिहीरच्या घरी रात्री मिहीरला दुसऱ्या खोलीत झोपावं लागलं होतं, कारण अवंतिकाजींचा आदेश होता. दुसऱ्या दिवशी सकाळपासूनच विधी सुरू होणार होत्या. आहिरा मात्र निर्धास्त होऊन मिहीरच्या खोलीतल्या बेडवर अगदी आरामात झोपली होती. सकाळी ती तयार झाली आणि खाली आली. अवंतिकाजी तिला हॉलमध्ये दिसल्या. त्यांनी अहिराकडे पाहिलं आणि हसून म्हणाल्या, उठलीस का? अहिराने स्मितहास्य करत मान हलवली आणि त्यांना गुड मॉर्निंग म्हटलं. अवंतिकाजींनी तिच्याकडे पाहिलं. त्यांना अहिराला समजून घ्यायची गरजच भासली नाही. ती लाल रंगाच्या साडीमध्ये होती, संपूर्ण साजशृंगार करून खूपच सुंदर दिसत होती. अवंतिकाजींनी तिची नजर उतरवत हसून म्हटलं, खूपच सुंदर दिसते आहेस. अहिराने लाजून हसून त्यांना पाहिलं. त्यांनी कोणाला तरी मिहीरला बोलवायला सांगितलं. मिहीर आधीच तयार होता. तो शर्टच्या बाह्या फोल्ड करत खाली उतरत होता. तो येता येताच म्हणाला, काय झालं आई? आज ऑफिसला सुट्टी का घ्यायला लावली तू? अवंतिकाजींनी त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाल्या, अरे विधी आहेत, तुला काही समजतच नाही, एक नंबरचा नालायक आहेस. मिहीरने तोंड वाकडं केलं. तेव्हाच त्याची नजर अहिरावर गेली आणि तिथंच अडकली. अवंतिकाजींनी त्याला हरवलेला पाहिलं आणि आधी हसल्या. मग थोडा जोरात म्हणाल्या, आता काय उभा आहेस? चल पुढे की इथेच उभं राहून माझ्या सुनेला नुसतं पाहत राहणार आहेस? नजर लागेल माझ्या सुनेला. अहिराने मान झुकवली. तिच्या ओठांवर एक हलकीशी स्मित होती. मिहीरने गोंधळून आईकडे पाहिलं आणि म्हणाला, काय आई? तो थोडा चिडला होता. अवंतिकाजींनी दोघांना आधी देवासमोर माथा टेकण्यास सांगितले. त्यानंतर काही विधी पार पाडायचे होते. खरं तर मिहीरच्या आयुष्याला त्याच्या आईशिवाय दुसरं कोणही नव्हतं, पण इथे त्याला कंपनी द्यायला राम आणि सिया आले होते. स्वरा आणि अद्वैतच्या घरी काय परिस्थिती होती हे बानीने त्यांना सांगितलं होतं. म्हणूनच तिच्या सांगण्यावरून ते इथे आले होते, नाहीतर आधी सगळे तिकडे जायला निघाले होते. आहिराने त्यांना पाहताच विचारलं, दादा, वहिनी कुठे आहे? आणि आत्या पण नाही आली? सियाने हसत उत्तर दिलं, तिथेही सगळं सांभाळायचं आहे ना, आणि तुझ्या मांडव परतणीची ही रीत आहे. अशा वेळी जर सगळे इथे आले असते तर तिथे तुझ्यासाठी तयारी कोण करतं? याआधी ती अजून काही विचारेल, रामने तिला संधीच दिली नाही. तो म्हणाला, आंटी, पटकन ती अंगठी शोधायची रीत पार पाडाना, मला पाहायचंय कोण जिंकतं. मग त्याने मिहीरकडे पाहिलं आणि म्हणाला, मिहीर, जो जिंकेल त्याचं राज्य चालेल हम, म्हणून जिंकण्यावर लक्ष केंद्रित कर, नाहीतर मी हिला ओळखतो, तुझं जगणं कठीण करून टाकेल ही. आहिराने रामकडे रागाने पाहत म्हटलं, तुम्ही गप्प बसणार की मी दुसऱ्या प्रकारे तुमचं स्वागत करायचं? रामने चेहरा लटकवला. अवंतिकाजी हसत म्हणाल्या, अच्छा ठीक आहे, आता चला. त्यांनी दोघांना समोरासमोर चौकटीवर बसवलं आणि मध्ये दुधाने भरलेला मोठा पातेलं ठेवलं.
नियम समजावून सांगितल्यावर त्यांनी अंगठी दुधात टाकली आणि दोघेही शोधायला लागले. मिहीर एका हाताने शोधत होता, पण आहिराला वाटलं की ती हरायला नको, म्हणून तिने दुसऱ्या हातानेही शोधायला सुरुवात केली. राम आणि सिया त्यांना प्रोत्साहित करत होते आणि आहिराची धडपड पाहून सगळ्यांना हसू आलं. मिहीरने तिच्याकडे पाहिलं. ती दोन्ही हातांनी अंगठी शोधत होती आणि हसत होती. मिहीर तिच्या चेहऱ्यावरून नजर हटवू शकत नव्हता, पण तिच्या त्या निरागस चेहऱ्यावर लक्ष गेल्यामुळे तो हरला, कारण अंगठी आहिराच्या हाती लागली होती. रामने मिहीरच्या खांद्यावर टपली मारत म्हटलं, असं लक्ष विचलित करशील ना तरच जिंकशील. खेळावर लक्ष द्यायचं. बायको तर आता आयुष्यभर तुझ्या डोक्यावर बसणार आहे. सियाने त्याला रागाने पाहिले आणि म्हणाली, हो, बायकांचं तेच काम असतं, नाही का? रामने पटकन हसत म्हटलं, अगं, मी तर फक्त गंमत करत होतो बेबी, तू का सिरियस झालीस? अवंतिकाजींनी पुन्हा एकदा अंगठी दुधात सोडली आणि यावेळी ती मिहीरच्या हाती लागली. आता सामना टक्करचा झाला होता. तिसऱ्यांदा अंगठी दुधात टाकताच दोघेही वेगाने शोधू लागले. आहिरा उत्साहाने अंगठी शोधत होती आणि सगळे हसत होते. तिने शोधता शोधता म्हणाले, मीच जिंकणार. ऑफिसमध्ये यांच्या आज्ञा ऐकते ते पुरेसं नाही का? आता घरीही ऐकायचं का? अजिबात नाही. मिहीरने तिला पाहिलं आणि हलकसं हसला. त्याच्या हाताला अंगठी लागली, पण त्याने ती बाहेर काढली नाही. त्याने आपला हात हळूच आहिराच्या हाताच्या दिशेने नेला आणि तिचा हात धरला. आहिराने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिलं आणि त्याच वेळी तिला जाणवलं की अंगठी तिच्याच हातात आहे. ती ते पाहत असतानाच मिहीरने हसून तिला खूण केली. आहिराने आनंदाने हसत अंगठी बाहेर काढली. रामने कपाळाला हात लावत म्हटलं, बाळा, ती जेव्हा तुझी फक्त प्रेयसी होती तेव्हा तुझ्या सगळ्या आज्ञा ऐकत होती. आता ती तुझी पत्नी आहे, आता फक्त बघत राहा. आहिराने त्याला रागाने पाहत म्हटलं, तुम्ही माझ्या नवऱ्याला भडकवण्याचा प्रयत्न करू नका. मी वहिनीला भडकवेन, मग बघा. आणि आधी विचार करा, घराच्या बाहेर रात्र काढायची आहे का? रामच्या चेहऱ्यावरचे रंग उडाले. त्याने पटकन हात जोडत म्हटलं, माफ कर माझी आई. सगळे हसले. मिहीरने आहिराला अंगठी घातली. अवंतिकाजींनी मिहीरकडे पाहिलं आणि म्हणाल्या, आहिराला तिच्या घरी सोडून ये, संध्याकाळपर्यंत परत आण. मिहीरने मान हलवली आणि थोड्या वेळाने आहिराला घेऊन राणा मेन्शनसाठी निघाला. आहिराच्या चेहऱ्यावर अजूनही आनंद होता. मिहीरच्या एका छोट्या कृतीने तिला खूप आनंद दिला होता आणि मिहीर ते स्पष्ट पाहू शकत होता. त्याने राणा मेन्शनच्या बाहेर गाडी थांबवली आणि आहिराकडे पाहत म्हणाला, घर आलं, जा, संध्याकाळी येतो तुला न्यायला.
तुम्ही आत येणार नाही का? आहिराने विचारलं. संध्याकाळी येईन ना, तेव्हा सगळ्यांना भेटेन. आत्ता विचार करतोय थेट ऑफिसला जावं. आधीच मिस्टर मेहरा यांच्यासोबतची मीटिंग काही वेळा उशीर झाली आहे, मिहीर म्हणाला. आहिराने त्याच्या बोलण्याला मान्यता दिली आणि गाडीतून उतरून त्याला बाय म्हटलं. पण आज मिहीरने तिला दुर्लक्षित केलं नाही. त्याने स्मितहास्य करत तिच्या बायला उत्तर दिलं आणि ऑफिसच्या दिशेने गेला. आहिरासाठी ही सुवर्ण संधी होती. आनंदाने ती आत गेली. यायच्या आधीच तिने अद्वैतला सांगितलं होतं की ती येत आहे. थोड्याच वेळात अद्वैतही येणार होता. ती आत गेली तेव्हा तिला समोर केशवजी बसलेले दिसले. ती आनंदाने त्यांच्याकडे गेली आणि त्यांच्या गळ्यात पडली. त्यांनीही प्रेमाने तिला आपल्या छातीशी घट धरलं आणि म्हणाले, कस आहे माझं बाळ? आहिराने आनंदाने त्यांना सगळं सांगितलं. तिला आनंदी पाहून तेही खुश होते. घरात तणावाचं वातावरण होतं, पण आहिरा आल्यामुळे थोडं तरी हलकं वाटत होतं. थोड्याच वेळात सगळे तिच्याजवळ आले. तिने सगळ्यांना पाहिले आणि आनंदाने भेटली. मग तिने बानीकडे पाहत विचारलं, आयु आणि अथर्व कुठे आहेत? बानीने तिच्याकडे पाहत उत्तर दिलं, स्वराकडे आहेत. आहिराने पटकन म्हटलं, मी त्यांच्याकडेच जाते. इतक्यात स्वरा तिथे आली. दोन्ही मुले तिच्यासोबत होती. सगळे बसून आनंदाने गप्पा मारत होते. काही वेळाने अद्वैतही पोहोचला. आहिरा आल्याने घरातलं वातावरण जरा नॉर्मल वाटू लागलं होतं. तेव्हाच कोणाच्या पावलांचे आवाज ऐकू आले. सगळ्यांनी त्या दिशेने पाहिलं तर पूर्वा आत येत होती. सगळ्यांच्या चेहऱ्यावर नाराजी स्पष्ट दिसत होती. आहिरा मात्र आश्चर्यचकित झाली. पूर्वा इथे काय करत होती? तिला काहीच समजत नव्हतं. आयु आणि अथर्वही पूर्वाकडे रागाने पाहत होते. क्रमशः. To be continued. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी नक्की दाबा. धन्यवाद.